बुलढाणा जिल्ह्यातील भरोसा गावात शेतकरी पती पत्नीने आत्महत्या केली होती. या कुटुंबाला आमदार रोहित पवार यांनी भेट देत सांत्वन केलं आहे. त्यांनी शासनाकडून या कुटुंबाला शक्य ती मदत मिळावी यासाठी आश्वासन दिलं. बुलढाणा जिल्ह्यातील चिखली तालुक्यातील भरोसा गावात काही दिवसांपूर्वी शेतकरी गणेश थोटे व त्यांच्या पत्नीने आत्महत्या करून आपला जीव संपवला होता. कर्जबाजारीपणा, पाणी टंचाई आणि आर्थिक अडचणींमुळे या दाम्पत्याने टोकाचं पाऊल उचललेलं होता. या दुर्दैवी घटनेनंतर संपूर्ण जिल्ह्यात हळहळ व्यक्त होत आहे. याच पार्श्वभूमीवर आमदार रोहित पवार यांनी भरोसा गावाला भेट देत मृतक कुटुंबियांची भेट घेतली. त्यांनी अत्यंत भावनिक वातावरणात कुटुंबाचं सांत्वन केलं आणि या घटनेमागील कारणाची सविस्तर माहिती जाणून घेतली. आत्महत्याग्रस्त कुटुंबाला तातडीने शासकीय मदत मिळावी यासाठी त्यांनी विभागीय आयुक्त आणि जिल्हाधिकारी यांच्याशी थेट चर्चा केल्याची माहिती दिली. शेतकरी आत्महत्येच्या घटनांमध्ये सातत्य असल्याने या प्रश्नावर ठोस उपाययोजना व्हाव्यात अशी मागणी रोहित पवार यांनी केली आहे. शासनाने शेतकऱ्यांच्या आत्महत्येची दखल घेऊन पीडित कुटुंबांना आधार द्यावा यासाठी त्यांनी पुढाकार घेतला आहे. त्यांच्या या दौऱ्यामुळे कुटुंबियांना काहीसा मानसिक आधार मिळाला आहे.
80% शेतकरी हे विमापासून वंचित राहिलेले आहेत आणि आता अवकाळी पाऊस, त्याच्याचबरोबर ढगफुटी आणि काही ठिकाणी दुबार पेरणीची अडचण याच्यामुळे या महाराष्ट्रामध्ये असणारे करोडो शेतकरी आज अडचणीत येणार आहे. पण शासन मात्र त्या बाबतीत कुठेही लक्ष देत नाही, उदासीन आहे शेती या विषयाच्या बाबतीत. खऱ्या अर्थाने शेतकऱ्याकडे, कष्टकऱ्याकडे, ग्रामीण भागाकडे सुद्धा सरकारने लक्ष दिलं गेलं पाहिजे, पण ते आज देताना दिसत नाही, ही दुर्दैवी गोष्ट आहे.